भूमिपूजनाचा नारळ फुटलेला वाढवलेला आहे आपण आणि या भूमिपूजनातून या रस्त्याचं काम निश्चितपणे होईल. हा रस्ता महापालिकेच्या माध्यमातून होते. मी आमदार होण्याच्या अगोदरच या रस्त्याचा प्रस्ताव महापालिकेकडे होता, महापालिकेने तो त्यावेळेस दिला. आत्ता मी ह्या विभागाचा, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधीला एक अधिकार असतो, लोकप्रतिनिधी तो भूमिपूजन करू शकतो, म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मी हा भूमिपूजन केलेला आहे. आता महापालिका अस्तित्वात, महापालिका प्रशासकीय राजवट आहे, खासदार भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून इथे मी आहे, त्यामुळे मी इथे नागरिकांबरोबर याचं भूमिपूजन केलं आहे.
वसई विरार महापालिका प्रभाग समिती बी अंतर्गत कारगिल नगर रिक्षा स्टँड ते जयदीप हायस्कूलपर्यंतच्या रस्त्याच्या खडीकरण व डांबरीकरणाचे काम वसई विरार महापालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेले आहे. मी आमदार होण्याआधी महापालिकेने या कामाचा प्रस्ताव तयार केलेला होता. महापालिकेत सध्या प्रशासकीय राजवट आहे. मात्र आता मी लोकप्रतिनिधी या नात्याने या कामाचे भूमिपूजन करत आहे, असा खुलासा करत नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजन नाईक यांनी भाजप कार्यकर्त्यांना आरसा दाखवला आहे. विरार पूर्व कारगिलनगर रिक्षा स्टँड ते जयदीप हायस्कूलपर्यंतच्या रस्ता कामाचा भूमिपूजन सोहळा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून शनिवार 19 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आला होता. आमदार राजन नाईक यांच्या उपस्थितीत या कामाचे श्रीफळ वाढविण्यात आले. याआधी गुरुवार 10 एप्रिल रोजी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामाचे भूमिपूजन केलेले होते. 14 एप्रिलनंतर प्रत्यक्ष या कामाला सुरुवात होणार होती. मात्र नारायण मांजरेकर यांनी याविरोधात अवडंबर माजवले होते. या कामासाठी भाजपने आमदार राजन नाईक यांच्या माध्यमातून प्रयत्न केलेले होते. बहुजन विकास आघाडी केवळ या कामाचे श्रेय लाटण्याचे काम करत आहे, असा आरोप करत नारायण मांजरेकर यांनी आमदार राजन नाईक यांच्या हस्ते या कामाच्या भूमिपूजनाचा घाट घातला होता. त्यासाठी 19 एप्रिलचा मुहूर्त काढण्यात आला. या राजकारणावर आमदार राजन नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहू.
आता ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, डांबरीकरण आणि खडीकरण. भाजपने ह्या रस्त्यासाठीचं योगदान कसं आहे, म्हणजे काय असे प्रयत्न करावे लागले ह्या रस्त्यासाठी तुम्हाला?
मी ह्या नालासोपारा विधानसभेतील मतदारांनी मला निवडून दिलेला प्रतिनिधी आहे, म्हणून मी या रस्त्याचं भूमिपूजन करतो आहे. रस्त्याचं काम महापालिकेमार्फत चालू आहे. महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे.
कोणा पक्षाचं कॉन्ट्रीब्युशन, कोणा व्यक्तिगत कॉन्ट्रीब्युशनपेक्षा महापालिकेच्या माध्यमातून या रस्त्याचं काम चालू आहे. एक लोकप्रतिनिधीमधून निवडून आलेला लोकप्रतिनिधी म्हणून हे काम इथे भूमिका मी करतोय.
सर, बरोबर आहे तुमचा, लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा असतो. याच्या आधी बहुजन विकास आघाडीकडून कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं राजकारण केलं गेलेलं होतं. तुम्हाला असं म्हणायचं आहे का भाजपकडून या गोष्टींचं राजकारण होत नाही?
भारतीय जनता पार्टी लोकांच्या हिताचं काम करते. जेव्हा ते सत्ताधारी होते तेव्हा ते भूमिपूजन करत होते. आज वसई विरारमध्ये, या नालासोपारा वसई विरारमध्ये खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, महापालिका प्रशासकीय राजवट आहे, महापालिकेचे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून याचं भूमिपूजन मी करतो आहे आणि लोकप्रतिनिधीला भूमिपूजन करण्याचा अधिकार आहे असं माझं मत आहे.
अगदी
अगदी तुमच्याकडे काही निराळी माहिती असेल तर मला माहिती नाही.
मी ते माझ्याकडे निराळी माहिती आहे त्या अनुषंगाने सांगतोय, कदाचित ती तुम्ही आता बोलून सांगितलेली आहे. याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष जनहिताला महत्त्व देतं की कार्यकर्त्यांच्या हिताला महत्त्व देतं?
भारतीय जनता पार्टी लोकांच्या सोयीसाठी सोयी सुविधा झाल्या पाहिजेत, रस्ते झाले पाहिजेत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, गटराची सोय झाली पाहिजे, वाहतुकीची सोय झाली पाहिजे, ट्रॅफिक कोंडी झाली पाहिजे नाही, ह्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतात. आम्हाला कुठल्याही प्रकारे राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही.
सर, या रस्त्याचं कार्यादेश हे जानेवारीमध्ये झालेलं आहे, 24 जानेवारीला. 180 दिवसाची मुदत आहे. जर जनहित आपण बघतोय तर 60 दिवसाचा मधला कालावधी कशासाठी केला, आपल्याला काही कल्पना आहे?
या संदर्भात तुम्ही माझ्या नॉलेजमध्ये भर टाकली, मी महापालिकेच्या आयुक्ताला या संदर्भात विचारेन.
सर, तुम्ही या निमित्ताने जेव्हा तुमच्या कार्यकर्त्यांकडून संबंधितांवर आरोप होतात जे जनतेला आता अपेक्षित नाही आहेत, कारण तुम्हाला मोठ्या याने लोकांनी निवडून दिलेलं आहे मोठ्या अपेक्षेने, तर तुमच्या कार्यकर्त्यांकडून जे आरोप होतात त्यांना तुम्ही कसं काय निर्देश देणार आहे, त्यांना तुमचं काय काय सांग?
कार्यकर्त्यांनी काय आरोप केले आहेत ह्या संदर्भात मला काही माहिती नाही, मी त्याची माहिती घेईन आणि तुम्हाला या संदर्भात बोलेन.
सर, फेरीवाल्यांचा एक प्रश्न, त्या मागे पण आपण याच्यावर बोललेलो होतो की फेरीवाला धोरणासंदर्भात जे जर ट्रॅफिक होत आहे तर फेरीवाला धोरणासंदर्भात आता DNLU म्हणून त्यांचा एक विभाग आहे, तर त्याने सर्वेक्षण केलेलं, त्याच्यासाठी 50 लाख रुपये खर्च झालेले आहेत. आम्ही माहिती घेतली, त्याच्यामध्ये प्रभागनीय महापालिकेने फेरीवाला धोरणासाठी कोणतेही प्रयत्न केलेले नाहीये. तर तुम्ही त्यासाठी आता काय प्रयत्न करणार?
आजचा विषय हा ह्या रस्त्याच्या भूमिपूजना एवढाच फक्त मर्यादित माझ्या दृष्टीने आहे आणि फेरीवाला संदर्भात मी अधिक माहिती घेऊन तुमच्याशी संपर्क करेन.
नाही सर, हा रस्ता नाही नाही.
धन्यवाद.